बाबा आढाव कष्टकऱ्यांचा आधार हरपला, मुरुम हमाल माथाडीच्या वतीने श्रद्धांजली. मुरुम, तारीख नऊ. एक गाव एक पानवटा ते कष्टकऱ्यांचे नेते बाबा आढाव यांच्या दुःखद निधनाने महाराष्ट्र राज्यातील कष्टकरी जनतेत शोककळा पसरली. मुरुम येथील हमाल माथाडी संघटनेच्या वतीने कृषी उत्पन्न बाजार समिती परिसरात आणि छत्रपती शिवाजी महाराज चौकात आढाव यांना श्रद्धांजली वाहण्यात आली. यावेळी राजेंद्र सुरवसे, चंद्रकांत गायकवाड, संजय शेंडगे, शिवाजी दुधभाते, सुरेश रणसुरे, गुलाब क्षीरसागर, धर्मा कांबळे, गणेश माने, सिद्धराम हावळे, बसू माशाळकर, युवराज पांचाळ, लक्ष्मण देडे, हनुमंत आष्टेकर आदीसह कष्टकरी बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.